Hey hi guys, welcome to my YouTube channel. तर आज तुम्ही पाहत आहे पुढे आहे अरबी समुद्र आणि तो खूप खराब झालेला आहे. म्हणजे खराब म्हणजे खवळलेला आहे खूप, असं खूप लाटावर येत होतं. आणि जरा मुंबईचा ब्लॉग आहे, मुंबई दर्शन करतोय मी तुम्हाला. त्यानंतर ते अंधेरीला गेल्यानंतर पाऊस खूप आला होता. रिटर्नचा हा व्हिडिओ आहे आणि अख्ख्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त ना गाडी चालताना दिसेल. तर हा सकाळी 6चा व्हिडिओ आहे, जेव्हा मी गावाला निघाले होते. तर मग येताना ना एक नंबर असे ना रस्ते वगैरे झालेले आहेत मस्त बघा. आणि हा मला फुलं ना खूपच खूप आवडला, त्यामुळे मी त्याला आहे ना कॅप्चर केला आपल्या मोबाईलमध्ये. आपल्याकडं काय हे नव्हतंच म्हणा, पण त्यानंतर हा ब्रिज आणि ह्या बिल्डिंग एकच नंबर वाटत होता. त्यानंतर मी जरा परत समुद्र आला म्हणून ना परत मी ना माझा व्हिडिओ चालू केला अर्ध्यातून. आणि आता पुलाचे अजून पण काम चालू आहे, पण पहिल्यांदा एकच होतं, पण आता दुसरा पण पूल होत आहे. आणि तिकडं खूप मोठा असं समुद्र आहे, खूप छान दिसत होता. म्हणून म्हटलं चला परत आपण व्हिडिओ काढावा. अशा प्रत्येक म्हणजे ज्या गोष्टी मला आवडल्या मी त्याचा त्याचा ना व्हिडिओ रेकॉर्ड करत गेले अख्ख्या रस्त्याने, जोपर्यंत पुणे येत नव्हतं तोपर्यंत. आणि अशा बाजूने अशा गाड्या वगैरे चाललेल्या होत्या. खूप म्हणजे खूप असा छान व्ह्यू होता, म्हणजे असं उतरून फोटो वगैरे काढायला. पण काय करणार आहे, प्रायव्हेट गाडी असल्यामुळे ते कुठं थांबत वगैरे नाही, डायरेक्ट आपली येते. त्यामुळं फक्त आपलं फक्त फक्त खिडकीतूनच बघायचं असतं. त्यासाठी किती लवकर उठावं लागतं खिडक्याने. हा होता पुढारीचं ऑफिस आणि त्याच्याच बाजूला आहे ना होतं लोकमतचं ऑफिस. दोन्ही म्हणजे नाही का महाराष्ट्रातील फेमस असे बातमीपत्र आहेत, मग वर्तमानपत्र, आणि त्याची ऑफिस ना जवळजवळ होते, त्यामुळे मला दिसले, त्यामुळं मग मी त्याचा पण फोटो काढला. त्यानंतर मध्ये ही पण बिल्डिंग होतं. मेन गोष्ट मला ह्या काच आहेत निळ्या निळ्या खूप आवडतात, त्यामुळे मी त्यांचा पण फोटो काढला. आणि इकडे इथं मध्ये सगळी झाडे होती आणि पाठी सगळ्या अशा बिल्डिंग उभ्या राहिलेल्या होत्या, तर त्याचा पण मी त्याचा व्हिडिओ काढला, कारण खूप छान असं पावसाचं वातावरण वगैरे झालेलं होतं. आणि त्यामुळं मग म्हटलं चला व्हिडिओ आपण काढावा, तर मग मी तो पण व्हिडिओ काढलेला होता. आणि फक्त रोड पळताना दिसन, कारण की गाडी कुठंच थांबणार नाही आहे, नॉनस्टॉप गाडी चाललेलीच असते, त्यामुळे फक्त. आणि ही होती सगळी माणसे याच्यातलं, आणि ही आजी पण चालली होती गावाला, मस्तपैकी बसलेली होती, थंडी वाजत होती, अशी कानाला बुजगरून बुजगरून बसलेली होती. आणि त्याच्यानंतर मग ह्या अशा बिल्डिंगीत बिल्डिंगी दाखवत होते. ही कसली तरी ऑफिस होतं, पण मला त्याचं नाव आता दिसत पण नाही आणि मला आठवत पण नाही, त्यामुळं मग ते पण कॅन्सल. पण छान होतं तो व्ह्यू वगैरे छान होता. आणि त्यानंतर मग जरा पुढं आल्यानंतर आहे ना म्हणजे नाही का घाट लागत होता, पण घाट लागायच्या अगोदर बघा घाट लागला शेवटी, आणि घाटामध्ये एवढं मस्त व्ह्यू होता ना, तुम्हाला काय सांगू. त्या येतापेक्षा ना जाताना ज्या मार्गे गेले होते ना, वन वे मी हायवेने गेले होते मी, एक नंबर असा पुणे हायवेचा तो लूक होता. त्याचा काय मी व्हिडिओ काढला नव्हता. हा येताना हा खंडाळ्याचा घाट आहे, त्याचा मी व्हिडिओ काढला होता. सगळीकडं असं मस्त हिरवं हिरवं गार गार असं पाऊस वगैरे पडत होता. आणि म्हणजे असं नाही का गाड्या पण स्लो स्लो चालल्या होत्या, त्यामुळे ह्यातला पण व्हिडिओ काढायला ना काही प्रॉब्लेम होता, कारण गाड्या खूप स्लो. आणि याच्यामध्ये ना एक मंदिर आहे, जेव्हा आम्ही एसटीने जायचो ना तेव्हा तिथं आम्ही ना असं 1 रुपया टाकायचं. ह्या वेळेस ना मी रेकॉर्ड पण करत होते, मला मम्मीचा फोन आला होता, त्यामुळे मग ते रेकॉर्डिंग पण बंद झाली होती आणि ते मंदिर पण नाही दाखवता आलं. पण ते असं ना घाटातच एक मंदिर आहे, मला ते मंदिर खूप आवडतं. आम्ही एसटीमधनं ना एक बाबा असायचं ना, तर 1 रुपया आम्ही तसं फेकून द्यायचं ते म्हणजे ते देवाला, कारण की उतरता येत नव्हतं आणि घाटातला देव होता त्यामुळं. तर अशा प्रकारे अशी गाडी जरा स्लो केलेली होती त्यांनी, कारण की चढ होता ना त्यामुळं. आणि त्यामुळं मग हा व्हिडिओ पण आहे ना असं स्लोमध्ये आलेला आहे जरासे. आणि अशा गाड्या आणि असे मस्त ही खंडाळ्याचं काहीतरी पोलीस स्टेशन होतं पलीकडल्या साईडला आणि अलीकडल्या साईडला अशी घरं वगैरे होती. त्याचा पण मी व्हिडिओ काढून घेतला, म्हटलं चला. त्यानंतर असंच टाइमपास म्हणजे नाही का अशीच गेले होते मी मुंबईला, येतानाचा रिटर्नचा हा व्हिडिओ आहे. आणि म्हणजे आवडतं असं कधी कधी कुठं कुठं तरी जावं असं फिरावं म्हणून त्यामुळं. तर मग आणि तशी पण आजी आजारी होती म्हणून तिला बघायला घेतलेलं, बाकी काही नाही. आणि हा तो घाट आहे आणि तो मस्त म्हणजे बाजूला टेम्पो वगैरे राहिलेला होता. आणि बघा आता ही लाल परी आपले चाललेली आहे पुढं, ती पण अशी कुदत कुदत चालली होती, कारण की चढ होता त्यामुळे ना गाड्यांना जरा हळूहळू चालतात ते. आणि तर मग मागचे पण हा अशा गाड्या आहे ना एकापाठी एक, म्हणजे नव्या घाट म्हणजे नवा जो घाट आहे ना त्याला खूप गर्दी असते, पण जुन्या घाटाला कमी असते त्यामुळे. आणि बघा हे वरून हा नवा घाट गेलेला आहे आणि खालून हे जुना आहे. तर मग ह्याचा असा बायपास आम्ही केला आणि बायपास केला आणि त्याच्यानंतर जे दृश्य होतं ना तुम्हाला काय सांगू, एकच नंबर. असं वाटत होतं थांबावून फोटो काढावे, कारण की खूप लोक असे फोटो वगैरे काढत होते जी आपल्या आपल्या गाड्यांनी गेलेली होती. तर मग म्हणजे पुढे ना असं वाटत होतं ना, म्हणजे बाजूला पण जंगल पण नाही आणि हे पण नाही, असं म्हणजे नाही का इकडं पण जंगल नाही आणि इकडं फक्त रोडच आहे मध्ये असं वाटत होतं. आणि म्हणजे तसं होतं मग खूप असं खोलखोल दऱ्या होत्या, पण जे धुकं होतं ना त्यामुळे ना काहीच दिसत नव्हतं पुढलं. तर एक नंबर असं धुकं होतं म्हणजे नाही का, म्हणजे असं असं वाटत होतं का हिवाळ्यात चालू झालेला आहे. पण हे पहा एक नंबर. आणि मोबाईलमध्ये बघण्यापेक्षा आहे ना जेव्हा आपण स्वतः तिथं जाऊ आणि बघू ना एकच नंबर. तुम्ही नक्की नक्की एकदा लोणावळा किंवा खंडाळाला प्लॅन करा. तुम्हाला ना ह्या दिवसामध्ये खरंच खूप असं छान वाटतं, खूप म्हणजे खूप असं. पहा तुम्ही पाहत राहा, इथून पुढे ना नुसतं धुकं धुकं, जोपर्यंत आपण घाट संपत नाही ना तोपर्यंत ना खूप म्हणजे खूप असं दुःख वाटत होतं. कारण ना ढग म्हणजे नाही का ढग आले आपण असं कसं स्वर्गात चालला टाईप आहे ना तसं असं मस्त धुकं बिकं होतं. अशा गाड्या बिड्या जात होत्या, एक नंबर लोक फोटो वगैरे काढत तुम्हाला पुढं दिसनच. आणि अशा दिंड्या वगैरे पण चाललेल्या होत्या, कारण की असं पनवेल परत ठाणे आणि कामोठे ह्या साईडच्या ना खूप अशा दिंड्या होत्या, त्या आपण रस्त्याने चाललेल्या, पण त्या साईडने चाललेल्या, त्यामुळे तिकडलं दृश्य मला काही घेता आलं नाही.
पण दिंड्या पण अशा नाही का पाय एवढ्या घाटातून वगैरे ना सगळं पाय पाय जात होत्या, जी वारकरी जातात पंढरपूरला ते वारी पण मस्तपैकी अशी चालली होती. आणि पहा तुम्ही, तुम्हाला म्हटलं ना एक नंबर ती अशी खोल दरी होती पण काही दिसत नव्हतं. आणि पलीकडल्या साईडला पण काही दिसत नव्हतं. कधी कधी हे जे आहे ना काळे काळे पट्टे, त्याच्यावरती आहे ना मस्त असे ना माकडं अशी बसायची. आम्ही लहानपणी खूप ती बघण्यासाठी आम्ही खिडकीची जागा पकडायचं का तर माकडं बघायला भेटावं म्हणून. तर मग बघा तुम्हाला दिसतंय काय असं वाटतं का स्क्रीनच अशी ब्लँक झालेली आहे, पण नाही, सगळं असं धुकं आहे, असं खूप असं धुकं आहे. आणि त्यानंतर मग आजी पण अशी बसली होती, बिचारीला काय टेन्शन होतं माहीत नाही, तिला गावाला जायचं तो कोणतरी एक्सपायर वगैरे झालेलं, त्यामुळे ती चालली ती टेन्शनमध्ये होती, गप्प होती, एका रस्त्याने बोलले वगैरे काहीच नाही. तर मग हे पहा असे लोक रस्त्याने उभे राहिलेले, फोटो वगैरे काढ, एकच नंबर असा व्ह्यू होता. आणि तुम्हाला मुंबई आवडतं का गाव, मला ते पण नक्की कमेंट करून सांगा. आणि नुसतं व्हिडिओज बघता, त्याला चॅनलला जरा सबस्क्राईब वगैरे करत जा. मला याच्यानंतर मला वाटलं की बोगदा येईन, पण काय बोगदा आम्हाला शेवटपर्यंत लागला नाही, माहीत नाही कोणत्या मार्गाने नेलं यांनी आम्हाला, पण हा पोचवलं का घरी. तर पण मला असं वाटलेलं हे आलं ना, त्यामुळे मला वाटलं असं वाटतं बोगदा येईन, पण बोगदा बिगदा काय आलेला नव्हता. डायरेक्ट आम्ही आहे ना एकविरेला निघालो होतो. नंतर म्हणजे एकविरेच्या ठिकाणी पोचलो होतो. आणि तरी असं नाही का, I think मला वाटतं हा दुसरा रोड आहे ना, ह्या घाटामध्ये ना खूप असे रोड झालेले, त्यामुळं मला माहीत पण ना कोणत्या रोडने जात. फक्त जाताना जर प्रायव्हेट गाडी असेल तर मग ती त्या हायवेने जाते मोठ्या, म्हणजे स्वतःची वगैरे असेल तर. आणि ह्या क्रुझर वगैरे असतील ना त्या अशा म्हणजे जिथं टोल नाही अशा अशा ठिकाणाहून जात्या शक्यतो. त्याच्यानंतर परत आपली गाडी सुरू, कारण की घाट संपत आलेला होता, गाडीने पण जरा जोर घेतला, कारण की लवकर पोचायचं होतं. आणि अखेर रस्त्याने असे तुम्हाला लोकच दिसतील जे ना. त्यानंतर मला रेल्वे दिसली, म्हणजे रूळ दिसला, पण रेल्वे काही शेवट दिसली आम्हाला, पण पुढं जाऊन दिसली. पण ह्या मी मला वाटलं इथं दिसून पहा एकूण रेल्वे पळत होते, एक इकडे डोंगरावर मस्त असं धुकं पडलेलं होतं. आणि ही I think आहे ना म्हणजे नाही का, म्हणजे मुंबईवरून ही तळेगावला चाललेली आहे. मी तळेगावच्या अलीकडंच होतो आम्ही, तर त्यामुळं असे मी दोन्ही साईडने तिचा ना व्ह्यू घेतलेला होता. आणि चला चॅनल सबस्क्राईब करा. बाय.